Shree Swami Samarth. स्वप्ने पहा, ते प्राप्त करा. यासाठी साहस आणि धाडस आवश्यक आहे. तुमच्या कार्यातून उत्कृष्टता साधा, त्यातच तुमचे यश सामावलेले आहे. प्रयत्न करणे कधीही सोडू नका. अपयश हा यशाच्या मार्गातील फक्त एक टप्पा आहे. अशक्य असे काहीच नाही. त्याची सुरुवात फक्त स्वप्न पाहण्यापासून करा. Shree Swami Samarth सगळ्यांना. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून Shree Swami Samarth कमेंट नक्की करा. अशक्य असे काहीच नाही. त्याची सुरुवात फक्त स्वप्न पाहण्यापासून होते. तुम्ही जगात बदल घडवू शकता, त्यासाठी पहिले स्वतःला बदला. तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. आपल्या स्वप्नांना साकार करण्याची शक्ती तुमच्यातच आहे. चांगल्या विचारांनी जीवन बदलते आणि त्याच विचारांनी यश साध्य होते. जीवनात कोणतीही अडचण येऊ द्या, त्याला सामोरे जाण्याची शक्ती आपल्यात असते. मी अपयशी झालो नाही, मी फक्त दहा हजार मार्ग सापडले जे काम करत नाहीत. तुमच्या स्वप्नांना तुमच्या स्वप्नांच्या दिशेने चालत राहा, जरी मार्ग अवघड असला तरी. छोट्या गोष्टींमध्ये, प्रेमाने केलेल्या कामांमध्ये आनंद आणि यश आहे. यश हे अखेरचे ध्येय नाही, ते धैर्य आणि संघर्षानंतरच्या अडथळ्यावर मात केल्याची किमया आहे. जर तुम्ही प्रगती करण्याच्या दिशेने चालू शकत नसाल तर थांबू नका, चालत राहा. आयुष्यातील अडचणींना सामोरे जाण्याची तयारी ठेवा, त्यातूनच तुम्ही यशस्वी होऊ शकता. आयुष्यात कठीण प्रसंगी नेहमी आशावादी राहा, कारण प्रत्येक सूर्य प्रत्येक रात्रीनंतर पुन्हा उगवतो. स्वप्न पाहण्याची आणि ते पूर्ण करण्याची हिंमत असेल तर या जगात काहीही अशक्य नाही. यशाची सर्वोत्कृष्ट किल्ली म्हणजे कठोर परिश्रम, संयम आणि कधीही हार न मानण्याची जिद्द. संघर्ष हा आयुष्याचा एक भाग आहे, तो आपल्याला मजबूत बनवतो आणि खरे यश त्याच वाटेने येते. आपल्या स्वप्नांचा पिछा करा. प्रयत्नांना विश्रांती नको, कारण यश हे प्रवासात आहे, नियतीत नाही. कोणतेही अपयश अंतिम नाही, त्या फक्त यशाच्या प्रवासातील विरामचिन्ह आहे. स्वप्ने पहा, ते प्राप्त करा. त्यासाठी साहस आणि धाडस आवश्यक आहे. तुमच्या कार्यातून जग बदलायचं असेल तर स्वतःपासून सुरुवात करा. तुमच्या आयुष्यात दुसऱ्यांच्या मतावर नाही तर तुमच्या निर्णयावर चालतं. स्वप्न मोठी बघा, कारण लहान विचारात मोठेपणा नसतो. प्रत्येक अडचण ही नवी संधी घेऊन येते. तुमच्या कामातून बोलू द्या, शब्द शब्दामध्ये प्रभावी ठरेल. जगात काहीही अशक्य नाही, फक्त प्रयत्नांची गरज असते. तुमचं स्वप्न तुमच्याच हाती असतं, दुसऱ्यांच्या नव्हे. सकारात्मक विचार हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. यश मिळवण्यासाठी हार पत्करावीच लागते. जीवनात काही गोष्टी वेळेवर नाही तर अनुभवामुळे शिकायला मिळतात. तुम्ही पडला तरी चालेल, पण उठताना धाडस हवा.
खोटं बोलणारी माणसं खरी बोलू शकत नाही आणि खरं बोलणारी माणसं कधी खोटं बोलू शकत नाही. लोकांचे रंग सरड्याप्रमाणे असतात, परिस्थितीनुसार स्वभाव बदलत राहतात. ज्या गोष्टी तुम्ही सहन करू शकत नाही त्या गोष्टी तुम्ही इतरांसोबत करू नका. स्वार्थाने नाती तुटतात, त्यात थोडेसे प्रेम घातले तर ती नाती पुन्हा जोडली जातात. स्वार्थी माणसांवर विश्वास ठेवणे म्हणजे आपल्याच पायावर दगड मारून घेण्यासारखे असते. जेवढे मोठं आपलं ध्येय असतं तेवढ्या आपल्यासमोर अडचणी येतातच. तुमच्याजवळची खास माणसं दूर होऊ लागली की समजून जा, आता तुमची गरज भागली आहे. एक वेळ हरवलेली माणसं तरी सापडतील, पण बदललेली माणसं कधीही सापडत नाही. या स्वार्थी दुनियेत कोणी कोणाचं नसतं. न पारखलेलं नातं एकदा धोका देऊ जातं. स्वार्थी असण्यापेक्षा कधीही एकटे असलेले चांगलं असते. पूर्वी लोक काळजीपोटी फोन करायचे आणि आता लोक फक्त गरजेपुरतं फोन करतात. एखाद्याची गरज भासते त्याचवेळी त्या व्यक्तीचे खरे रूप कळते. स्वार्थी माणसं जेव्हा गोड बोलू लागतात तेव्हा सावध राहावे. मनातून एखादी व्यक्ती उतरली की तिच्याकडून जास्त अपेक्षा करू नका. स्वार्थी दुनियेत कोणीही कोणाचे नसते आणि न पारखता जोडलेले नाते हे कधीच टिकत नाही. नात्यामध्ये स्वार्थीपणा आला की ते नाते तुटायला वेळ लागत नाही. स्वार्थ सोडला तर माणसाला आनंदही घेता येतो आणि देताही येतो. काम असल्यावर गोड गोड बोलणारी आणि सलाम ठोकणाऱ्यांपासून सावध राहा. माणसं फक्त गरजेपुरती जवळ येतात आणि गरज संपली की निघून जातात. नाते सांभाळताना कधीकधी इतके झुकले जाते की खूप जण आपल्या अधिक झुकवायचा प्रयत्न करतात. कुटुंबातील एक स्वार्थी व्यक्ती संपूर्ण घर पोरकू शकतं. स्वार्थी असा स्वार्थ असावा तो घरातील लोकांमध्ये नसावा. एक वेळ गोड बोलू नका, पण घरातल्या घरात स्वार्थीपणा करू नका. केलेल्या प्रत्येक गोष्टीचा कारण हल्ली अनेक जणू तू काय केले हे असे विचारत राहतात. इग्नोर करायचं असेल तर करा, पण काम असेल तर पुन्हा येऊ नका. डोळे उघडे असतील तर स्वार्थी व्यक्ती पटकन ओळखता येतात. जीवनात दुसऱ्याला नाही तर स्वतःला बदला, कारण त्यातच आपला फायदा असतो. कुटुंबात स्वार्थ पण तो लोकांना एकत्र जोडणारा. नात्यामध्ये गरज असावी, गरजेसाठी नाते नसावे. आपल्याला जे आवडतात त्यांच्यावर प्रेम करण्यापेक्षा ते जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर प्रेम करा. कधीकधी आपण ज्यांच्यावर खूप प्रेम करतो अशा व्यक्ती आपल्यापासून दूर राहतात. चेहरा बदलला तर त्रास होत नाही, पण माणसं बदलण्याचा खूप त्रास होतो. आजकालची नाती म्हणजे ज्याच्याशी जितके काम त्याच्याशी तितकेच प्रेम.
मला असं वाटतं कधीकधी स्वार्थी होण्यातच इतकं शहाणपण आहे, कारण निस्वार्थ माणसाच्या नशिबी कायम एकटंच जगणं लिहिलेलं आहे. स्वार्थ करायला तिथे प्रेमाला कधी जागा उरत नाही. ही दुनिया खूप मतलबी आहे. काम असेल तरच प्रेम करते, नाहीतर दुर्लक्ष करते. माझ्या स्वभावात चुका खूप असतील, पण मी कधीही कोणते नाते स्वार्थासाठी जोडले नाही. जगात खूप स्वार्थी लोक असतात, जे आपल्या काम झालं की आपल्याला असं विचारतात की आपण कोण आहोत आणि त्यांचा विसर पडतो. स्वार्थी लोक आयुष्यात आले की आपल्याला आपली किंमत कळते. स्वार्थी लोकांना समाजात मान मिळवण्याची एकही संधी मिळत नाही. मतलबी नसते तर आयुष्य इतके वाईट नसते. मतलबी लोक आणि खोटी आश्वासने यापेक्षा एकटे राहणं बरं. स्वार्थी लोक आपल्या नेहमी आपल्या कर्तव्यापेक्षा अधिक मौल्यवान वाटतात. मतलबी या दुनियेत केवळ स्वतःवर विश्वास ठेवणे गरजेचं असते. नाती ही आता व्यवसायासारखी झाली आहेत. प्रेम करा, प्रेम कमी आणि स्वार्थ जास्त असतो. आयुष्य प्रत्येकासाठी सारखे नसते. जे काही स्वार्थाने केले जाते ते प्रेम नसते. स्तुतीच्या सागरात कधीतरी उडी मारा. तुम्हाला खोल गेल्यानंतर स्वार्थी माणसांचे जग किती खोल आहे ते कळेल. जिंकण्याची मजा तेव्हाच येते ज्यावेळी लोक तुमच्या हरण्याची वाट पाहतात. जगातील कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवा, पण स्वार्थी लोकांवर विश्वास ठेवू नका. या स्वार्थी जगात लोक स्वतःसाठी जगतात, त्याच्या प्रयोजनांसाठी नाही. ज्याला प्रेम समजतं, शब्द समजतो तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो फक्त वेळ साधतो. नातेवाईकांचा खरा चेहरा तेव्हा कळतो ज्यावेळी तुम्हाला त्यांची गरज असते. स्वार्थी नातेवाईकांच्या तुम्ही जितके दूर राहाल तितकीच तुमची प्रगती होईल. काही स्वार्थी संबंध न राखणे हे व्यक्तीसाठी अधिक फायदेशीर असते. काही लोक केवळ काम असतील त्याचवेळी नाते बनवतात आणि त्यानंतर आपल्याला सोडून जातात. लोकांचा एकच गुणधर्म बनला आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत साथ आहे. काही करू नका, पण स्वार्थीपणा दाखवू नका. रक्ताची नातीही त्रास देतात जेव्हा ते स्वार्थीपणा करतात. मिळालीच तुम्हाला संधी तर कोणाची मदत करण्यासाठी स्वार्थी बना, स्वार्थ पण स्वार्थी बनू नका. आयुष्यात आनंद मिळवायचा असेल तर तुम्ही स्वार्थी लोकांच्या मैत्रीची अपेक्षा करू नका. एक स्वार्थी मित्र हा तुम्हाला चुकीचा सल्ला देऊन मार्गी लावतो. गद्दाराची चर्चा सुरू झाली, जुन्या मित्रांची आठवण झाली. श्रीमंत लोकांना अनेक मित्र असतात, कारण साखरेलाच अधिक मुंग्या चिकटतात. साखरेलाच अधिक मुंग्या चिकटतात. आयुष्यात मित्र नसले तरी चालतील, पण कोणतेही मित्र स्वार्थी असता कामा नये. अनुभवाने शिकायला मिळाले, कोणी कोणाचे नसते, केवळ कामासाठी अनेक जण जवळ येतात. स्वार्थी माणसाला सोडलेलेच बरं असतं, कारण अशा व्यक्ती आयुष्यात कधीही बदलू शकत नाहीत. एखाद्या व्यक्तीची गरज संपते त्यावेळी त्याचे वागणेही बदलते. मित्र बनवा पण निस्वार्थपणे. एखादा मित्र सतत मागणी करत असेल तर त्यापेक्षा दूर त्याच्यापासून दूर राहणे कधीही चांगले.
Shree Swami Samarth. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा. मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्यावर त्यांचे सदैव आशीर्वाद राहो आणि तुमच्या घरात सुखसंपत्ती येवो. तुमच्या घरात.